अमरावती चालक पोलीस भरती 2019मध्ये विचारलेला प्रश्न बघा, साडे बाराशेचे 12% म्हणजे किती? आता साडे बाराशेचे तर बघा, साडे बाराशे, साडे बाराशे म्हणजे किती? तर 1250, सरळ सरळ 1250. पुढे काय आहे? शे चे म्हटलेलं आहे, शे चे, बाराशे चे, चे म्हटलं आहे म्हणजे चे, चा, ची आणि चा, हे जिथं कुठं चा चा चाची चाचे कोणी आलं तुमचे तर काय करायचं? गुणाकार, त्यांना नाही म्हणायचं, म्हणजे गुणाकार करायचा. हे चिन्ह दिसलं चा चा चे चा चे तर सरळ सरळ गुणाकार करायचा. चे 12%, 12%. आता टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर सरळ सरळ भागीला 100 करायचं, कारण की ह्याचा अर्थ होतो इंग्लिशमध्ये पर सेंट, म्हणजे प्रत्येक शंभरी, आपण ज्याला शेकडा पण म्हणतो. मग 1250 गुणिला 12 छेदामध्ये या चिन्हासाठी आपण भागीला 100 घ्यायचा, डायरेक्ट डोळे झाकून 100 घेतला, ठीक आहे. मग आता इथे 2ने भाग देऊया, किती येणार आहे? साईन दोन्ही 12, इथे किती येईल बघा, 5 दोन्ही 10. मग ह्याला 5ने भाग देऊ, 5 एका 5, 5 5 गुणिला 25, 125 होतात, 25 गुणिला 6 किती होतील? 150 होतील. ऑप्शन क्रमांक 3 हेच तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे चॅप्टर वाईज व्हिडिओज घेत आहोत, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.